रावसाहेब दानवे यांच्या निवासस्थानी वरळीला या ठिकाणी आपण दानवे साहेबांची मुलाखत घेत आहोत. दादा, काय वाटलं आणि या महाराष्ट्रामध्ये आपण अशी काय जादू केली की ज्याच्यामुळं आपल्या भाजपच्या एवढ्या सीटा आल्या?
राजकारणात जादू चालत नाही, काम करावं लागतं. 2019ला भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीचं सरकार येणार होतं.
हं.
मतदारांनी कौलही दिला होता, पण ऐन वेळेवर उद्धव ठाकरेंनी धोका दिला.
असं. हं.
संघाशी संगत केली आणि एक अनैसर्गिक सरकार जन्माला घातलं. ज्या काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसने बाळासाहेब ठाकरेला आयुष्यभर शिव्या दिल्या, त्यांच्या संग सरकार केलं, हे लोकांना पसंत नाही पडलं.
हं.
2.5 वर्षे सरकार केलं, एक काम नाही महाराष्ट्रात की त्यांनी सांगावं की हे काम माझ्यामुळे झालं.
हं.
पण 2.5 वर्षानंतर त्यांचं तुटलं ना आमचं तुटलं, आमचं सरकार आलं. 2.5 वर्षात आमच्या सरकारनं जे कामं केले, तर आमच्या सरकारची आणि त्या सरकारची लोकांनी तुलना केली. उद्धव ठाकरे 2.5 वर्षात काय केलं आणि 2.5 वर्षात भाजप शिवसेना युतीच्या सरकारनं काय केलं. आम्ही शेतकऱ्याचं वीज बिल माफ केलं, आम्ही प्रत्येक महिलेला 1,500 रुपये महिन्याच्या महिन्याला देऊ राहिलो, आम्ही सोलार पंप 90% सबसिडीवर देऊ राहिलो, आम्ही 3 गॅस सिलेंडर महिलेला वर्षातून मोफत देऊ राहिलो. याशिवाय रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देऊ राहिलो, औद्योगिक गुंतवणूक बाहेरून आपल्या राज्यामध्ये आणू राहिलो. यांनी फक्त अदानी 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 अदानीच्या भोवती फिरले आणि त्याच्यामुळं भारतीय जनता पार्टीचं सरकार हे केवळ कामावर आलं, जादूवर नाही आलं.
असं.
म्हणून आता राज्यामध्ये स्थिर सरकार आम्ही 5 वर्ष.
हां. आता सध्या आपले जे चाहते आहेत विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये, अशी बऱ्याच लोकांची अशी इच्छा आहे की दादांनी मुख्यमंत्री व्हावं, तर आपल्याला काय वाटतं?
अरे राजा, आमची इच्छा ती नाही आहे.
हां,
आमची इच्छा भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री व्हावा.
मुख्यमंत्री व्हावं. बरं, असं आता सध्या कोण मुख्यमंत्रीचा दावेदार असं कोण झालं पाहिजे?
आता 3 पक्ष एकत्र आहेत, सगळेजण एकत्र बसतील, आपला आपला विधिमंडळ पक्षाचा नेता निवडतील आणि ते तिघं नेते एकत्र बसून दिल्लीच्या आमच्या श्रेष्ठीच्या कानावर टाकतील.
हं. हं.
ही आमची पद्धत आहे.
असं.
आणि श्रेष्ठी जो निर्णय देईल विधिमंडळ पक्षाच्या आमदारांची भावना लक्षात घेऊन तो आमचा भावी मुख्यमंत्री असणार.
असं. बरं, आता हे लाडक्या बहिणीचा जास्तीत जास्त फायदा झालेला दिसतो आपल्या युती सरकारला.
प्रश्न नाही, लाडक्या बहिणींना भरभरून मतदान केलं आणि मोठ्या प्रमाणात ते मतदान आम्हाला झालं.
मतदान केलं. बरं, बऱ्याचशा ठिकाणी आपल्या भाजपच्या काही कार्यकर्त्यांनी बंडखोरी केली, त्याबद्दल आपण काय बोलणार?
बंडखोराला आम्ही भाजपमधून काढून टाकलेलं आहे,
हां, की त्यांनी म्हणजे बंडखोरी करून अपक्षामध्ये उभे राहिले, त्याच्यामुळे आपल्या युती सरकारच्या काही सीटा पुन्हा कमी झाल्या.
त्यांना आम्ही पक्षातून निवडणुकीमध्येच काढून टाकलं.
बरं, धन्यवाद. आपण पाहतात महाराष्ट्र मीडिया, प्रत्येक क्षण आपल्यासोबत.